मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज दिवसभरामध्ये काय काय घडलं ते पाहूया. वायकरांच्या मतदारसंघामध्ये खरंच निकाल बदलला होता का? मतमोजणीच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं हे आज अमोल कीर्तीकर यांनी सांगितलं. सकाळमधली ही बातमी आहे. अमोल कीर्तीकर असं म्हणाले की मी त्या दिवशी उशिरा मतदान केंद्रावर गेलो, त्यावेळी आम्हाला काही गोष्टी निदर्शनास आल्या. त्यानंतर आम्ही पुन्हा मतमोजणी करण्याची मागणी केली आणि ही मागणी ज्या पद्धतीने फेटाळण्यात आली त्यामुळे आमचा संशय बळावला. तिथे नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी आम्ही व्हिडिओ फुटेजची मागणी केली, तर त्यांनी सुरुवातीला आम्ही देतो असं म्हटलं आणि नंतर सांगितल्यानंतर आठ दिवसांनी आम्हाला लेखी कळवलं की आम्हाला अशी माहिती देता येणार नाही आणि त्यामुळे आमचा संशय बळावला. या सगळ्याच गोष्टी संशयास्पद वाटत आहेत असं अमोल कीर्तीकर म्हणाले आणि म्हणून आता त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की हा मुद्दा सध्या खूपच जास्त चर्चेत आहे. याचं काय होतंय हे पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. आता वळूया पुढच्या बातमीकडे. ही विदर्भातून बातमी आलेली आहे. आमदार रवी राणा यांनी आज पत्रकार परिषद घेत आमदार bacchukadu यांच्यावर गंभीर आरोप केले होते. तर bacchukadu यांनी त्याला प्रत्युत्तर देताना असं म्हटलंय की नवनीत राणा या गेल्या वेळी अपक्ष म्हणून खासदारकीला निवडून आल्या. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना पाठिंबा दिला होता. मात्र निवडून आल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी त्या विसरून गेल्या की राष्ट्रवादी काँग्रेसने आपला पाठिंबा दिला होता. ते असं म्हणतात की आज रवी राणांनी माझ्यावर आरोप केले आहेत, पण हे आरोप करत असताना त्यांची तारंबळ उडाली. मला वाटतं नवनीत राणांनी त्यांना झापलं असेल, त्यामुळे ते आता माझ्यावर बोलतात. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये रवी राणा यांनी एकशे आठ वेळा माझं नाव घेतलं, त्यामुळे आता त्यांना मानसोपचार तज्ज्ञाकडे पाठवण्याची गरज आहे असं bacchukadu असं म्हणतात की त्यांना जरा जास्तच झोंबलेलं दिसतंय. पुढे bacchukadu म्हणतात, माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला चार वेळा निवडून दिलं. रवी राणा यांच्यासारखा मी कोणाचा पाठिंबा घेऊन निवडून आलेलो नाही. मी स्वतःच्या बळावर निवडून आलो. माझ्यावर लोकांनी विश्वास ठेवला, मी निवडून आलो. राणांनी आधी राष्ट्रवादीचा पाठिंबा घेतला आणि आता भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा घेतला. जर तुमच्यात हिंमत असेल ना तर बिन पाठिंब्याची निवडणूक लढवा असं आवाहन bacchukadu यांनी केलंय. खरं तर नव नवनीत राणा यांच्या पराभवाचा कट हा युवा स्वाभिमानी पक्षाचा आहे आणि नवनीत राणा जेव्हा खासदार होत्या तेव्हा रवी राणा हे कुठेच दिसत नव्हते, त्यामुळे अंतर्गत कलहामुळे त्यांचा पराभव झाला. आमचं काहीही वाद नाही असं bacchukadu पुढे म्हणाले. पुढची बातमी, विधानसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे का असं विचारलेलं असताना नाना पटोले असं म्हणतात की अद्याप जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही आहे. एकत्रित बसून मेरिटनुसार जागा वाटपांचा फॉर्म्युला ठरवण्यात येईल असं वक्तव्य काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज केलं आहे. पुढे आज झालेल्या समता परिषदेच्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना छगन भुजबळ यांनी असं सांगितलं की देशामध्ये जातीगणना करण्यात यावी अशी मागणी आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे करणार आहोत. या समता परिषदेमध्ये छगन भुजबळ यांनी अजित पवार यांच्यापेक्षा वेगळी भूमिका घ्यावी, पक्षातून बाहेर पडावं असाही सूर निघालेला आहे असं दिसतंय. पण अद्याप छगन भुजबळ यांनी काहीही निर्णय घेतलेला नाही, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
खरं म्हणजे त्यांच्या बोलण्यामध्ये हे कास्ट सेन्सस किंवा जाती आधारित जनगणना हा मुद्दा जो आलेला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. कारण जातगणना जेव्हा राष्ट्रीय पातळीवर होईल ना तेव्हा आपल्याला आपल्या देशामध्ये नेमक्या कोणत्या जाती, किती लोकसंख्या त्यांची आहे, त्यांचं मागासलेपण किती आहे, त्यांच्याकडे संपत्तीचा वाटा किती आहे हे सगळं कळणार आहे. आणि खरं म्हणजे ज्यांची जितकी लोकसंख्या त्यांचा तितके या व्यव व्यवस्थेमध्ये त्यांचा सहभाग असावा ही एक न्याय्य मागणी आहे. आणि जाती आधारित जनगणना जेव्हा होईल ना तेव्हाच हे लक्षात येणार आहे की आज भारतामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही मागणी त्यांची फारच योग्य आहे. पुढची बातमी बघा. रोहित पवार हे पक्षामध्ये नाराज आहे अशा बऱ्याच दिवसापासूनच्या चर्चा होता, पण रोहित पवार यांनी यावर स्पष्टीकरण दिलं आणि ते असं म्हणाले की मी एखाद्या वेळी नाराज झालो आणि कुठेतरी जाऊन दरवाजा बंद करून बसलो असं कधीही दिसणार नाही. माझ्या स्वभावानुसार माझ्या मनात जे असतं ते मी बोलून दाखवतो. नगरला जे झालं त्यावेळी मी कोणत्या एका नेत्यावर टीका केली नव्हती. अहमदनगरला जेव्हा पंचवीस वर्षाची त्यांची पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या पक्षाचा जो एक मोठा मेळावा घेतला होता त्याबद्दल हे बोलत आहेत. मी पक्षाच्या भूमिकेवर आणि पक्षातील त्रुटींवर बोललो होतो, ती माझी एकट्याची भूमिका नव्हती. मी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भूमिका तिथे बोलून दाखवली होती, अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली. ते असं म्हणतात की जयंत पाटील आणि तुमचे मतभेद आहेत का असं विचारल्याच्या नंतर ते म्हणाले की माझं आणि जयंत पाटलाच्या संदर्भात माध्यमात काही बातम्या आल्या, मात्र त्या ठिकाणी माझं आणि जयंत पाटील यांचे भाषण ऐकलं तर आम्ही दोघांनी एकच भूमिका मांडली होती आणि हा विजय कोणा एकट्याचा नसून पक्षातील सर्व कार्यकर्त्यांचा आहे असं आम्ही सांगितलं होतं. त्यामुळे लोकसभेतील यश हे सर्वसामान्य लोकांचं असून कोण्या एकट्याचं नाही असंही रोहित पवार पुढे म्हणाले. पुढची बातमी आहे गव्हर्नमेंट एम्प्लॉईज म्हणजेच शासकीय कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंटचं म्हणजेच निवृत्तीचं वय आणि महागाई भत्ता हे दोन्ही वाढणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं आहे की निवृत्तीचं वय साठवर नेणार आहेत. पुढची बातमी आहे Rahul gandhi यांच्याविषयी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे Rahul gandhi यांनी यावेळेला लोकसभा निवडणूक ही दोन मतदारसंघामधून लढवली होती. आता कुणालाही दोन मतदारसंघामधून निवडणूक लढवता येते, मात्र निवडणूक झाल्याच्यानंतर निकाल लागल्याच्या नंतर दोन्ही जागा जर जिंकल्या असतील तर एक जागा सोडावी लागते. आता दोन्ही जागा जिंकल्यामुळे Rahul gandhi यांना कुठली जागा सोडू असा पेच निर्माण झाला होता, कारण की दोन्ही जागा ह्या त्यांच्याशी खूप जास्त जोडलेल्या आहेत. त्या दोन्ही म्हणजेच वायनाड आणि रायबरेलीशी स्वतःचं भावनिक नातं आहे असं Rahul gandhi नेहमी म्हणतात. पण यावेळेला त्यांना एक जागा सोडावी लागत असल्यामुळे वायनाड, केरळमधलं वायनाड ही जागा त्यांनी सोडली आणि रायबरेली मधली सीट त्यांनी स्वतःसाठी ठेवली. आता वायनाडमध्ये बाय इलेक्शन्स होणार आहे आणि या बाय इलेक्शनसाठी काँग्रेसकडून प्रियंका गांधी यांना उभं केलं जाईल. प्रियंका गांधी या इलेक्शनमध्ये निवडून आल्या तर वायनाड आणि रायबरेली या दोन्ही मतदारसंघामध्ये हे गांधी कुटुंबातले बहीण भावंड असणार आहेत अशी आज निर्णय झालेला आहे.
आणि आता आजची शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची आणि खूपच धक्कादायक अशी घटना म्हणजे रेल्वेचा झालेला ॲक्सिडेंट. ॲक्च्युली मी ह्याच्यावर एक मोठा व्हिडिओ बनवला होता दुपारी, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघा, त्याच्यामध्ये खूप जास्त वेगवेगळ्या गोष्टी डिटेलमध्ये चर्चेल्या आहेत. तर हा ॲक्सिडेंट झाल्याच्यानंतर अश्विनी वैष्णव यांनी राजीनामा द्यावा अशी देशभरामधून मागणी बाहेर आलेली होती, पण अश्विनी वैष्णव यांनी असं काहीही सांगितलं नाही. खरं म्हणजे राजीनामा देण्याची आपल्याकडे खूप मोठी परंपरा आहे. याच्या आधी आपल्याकडे जसं की लालबहादूर शास्त्री असतील, नितीश कुमार जेव्हा रेल्वे मंत्री होते ते असतील, लालू प्रसाद यादव असतील किंवा ममता बॅनर्जी, हे लोक असे आहेत, ही नावं अशी आहेत की ते जेव्हा रेल्वे मंत्री होते आणि तेव्हा ॲक्सिडेंट झाल्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. मात्र अश्विनी वैष्णव यांच्या काळामध्ये दहा वर्षात तर अनेकदा ॲक्सिडेंट झाले. या एक वर्षभरामध्येच आठ वेळा ॲक्सिडेंट होऊनही त्यांनी अजूनही राजीनाम्याचा र काढलेला नाही आहे आणि त्यांची कामगिरी जी आहे ती बिलकुलच समाधानकारक नाही आहे, त्यांचं दुर्लक्ष होतं आहे आणि हा क्रिमिनल ॲक्ट आहे. ॲक्च्युली अनेक लोकांचे जीव याच्यामध्ये जातात. खरं तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि या ठिकाणी जे काम करणारे, काम कराय कार्यक्षम लोक असतील ना, अशा लोकांना रेल्वे मंत्री म्हणून नियुक्त करायला पाहिजे. रेल्वेमधल्या भरती कमी झालेल्या आहेत, रेल्वेमध्ये अडीच लाखापेक्षा जास्त जागा रिक्त आहे असं म्हणतात, म्हणजे कर्मचारी कमी पडत आहेत आणि जे विद्यमान असलेले कर्मचारी आहेत त्यांना ओव्हर एक्स्ट्रा अवर्समध्ये काम करावं लागतं आहे, त्यामुळे असे अपघात होत आहेत. तर याच्याकडे आपण सगळ्यांनी जनता म्हणून लक्ष वेधलं पाहिजे, राजीनामा मागितला पाहिजे, कारण की ह्या देशामध्ये जर हे होत राहील तर हे काही बरं नाही आहे. तर ह्या होत्या आजच्या दिवसभरातल्या बातम्या. ह्याच्यामध्ये काही सुटलं असेल तर मला नक्की कळवा. माझा प्रयत्न असतो की मेनस्ट्रीम मीडियामध्ये ज्या डिटेलमध्ये बातम्या चर्चिल्या नसतात त्या बातम्या मी थोड्याशा जास्त डिटेलमध्ये इथे तुम्हाला सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. तर तुम्हाला हे कसं वाटतंय, काय वाटतंय आणि नेमकं आज काय काय अजून झालं असेल एक्स्ट्रा तुमच्या भागामध्ये तरीही कळवा. धन्यवाद.